देवाजवळ काय मागावे? ब्रह्मर्षी दत्तमहाराजकवीश्वर. मूक करोती वाचाल पंगुं लघे गिरीम. यत्कृपात महावंदे परमानंद माधव. आपली सर्वही दुःख दूर व्हावीत व पूर्ण सुख आपल्याला मिळावं ही सर्वांचीच इच्छा आहे. मोक्ष मोक्ष म्हणतात तो हाच आहे. दुःखाची कायमची निवृत्ती व्हावी, पुन्हा कधीही दुःख उत्पन्न न होता पूर्ण आनंद प्राप्त होणं म्हणजेच मोक्ष. त्या पूर्ण आनंदात कमी जास्तपण काहीही नसतो. यासाठीच भगवतभक्त महात्मे अखंड ईश्वरचिंतन करण्याचा प्रयत्न करीत असतात. आनंदाचे अनेक प्रकार उपनिषदांमध्ये सांगितले आहेत. मनुष्याचा आनंद, गंधर्वाचा आनंद, देवाचा आनंद अशी एकापेक्षा एक अधिक आनंदाची सीमा उपनिषदाकारांनी दाखविलेली आहे. पण हे सर्वही आनंद एक जो महात्मा महत् श्रोत्रिय म्हटल्याने त्याला ते मिळतात असं सांगितलं आहे. हा जो महत् श्रोत्रिय महात्मा असतो त्याच्या मनात कोणतीही इच्छा राहिलेली नसते. त्याचं अंतःकरण निष्काम झालेलं असतं आणि त्याला पूर्ण ज्ञानही झालेलं नसतं. अज्ञान काहीही शिल्लक नसतं. अहंकारादी विकार पूर्ण दूर झालेले असतात. असा जो ज्ञानी महात्मा असतो त्याला हे सर्व आनंद मिळतात. त्याच्या आनंदामध्ये सर्वही आनंदाचा अंतर्भाव होतो असे उपनिषदात सांगितलं आहे. तर ही मोक्षाची म्हणजे पूर्ण आनंदाची इच्छा सर्वांनाच आहे. मनुष्य, गंधर्व, देव फार काय पशुपक्षी देखील यातून सुटलेले नाहीत. या मोक्षाचं पूर्ण आनंदाचं साधन म्हणून महात्मे भक्तिमार्गाकडे वळले आहेत. ईश्वराच्या भजनाने, सेवेने हा मोक्ष पूर्ण आनंद मिळतो. आता असा प्रश्न निर्माण होतो की ईश्वराची सेवा म्हणजे काय? मोक्षाकरता या पूर्ण आनंदाकरता काय करावं? कोणती साधना करावी? याबद्दल सद्गुरू श्रीवासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे एक पद आहे. भजनाच्या वेळी पंचपदीनंतर म्हणतात हे पद. दत्त मजला प्रसन्न होसी जरी तू वर देसी, तरी मी आन मागे तुजसी निर्धारुनी मानसी. पदाची अशी सुरुवात आहे. देवा, तू मला प्रसन्न झालास तरी मला दुसरं काहीही मागायचं नाही. म्हणजे या मागण्यात जाणतेपणा आहे, नेमकेपणा आहे, म्हणून दुसरं काहीही मागण्याची इच्छा होत नाही. म्हणतात, स्मरण तुझे मज नित्य असावे, तव गुण भावे गावे. तुझं स्मरण अखंडित राहील पाहिजे. तुकाराम महाराज सुद्धा हेच मागणं मागतात.
तुझा विसर न व्हावा, तुझं कधीही विस्मरण होऊ नये. अंतःकरणात अखंड स्मरण राहायचं म्हणजे चित्तातली संसाराची आस कमी झाली पाहिजे. सर्व भक्तींमध्ये स्मरणभक्ती श्रेष्ठ म्हणून सांगतात. श्रवण, अर्चन, वंदन, दास्य, आत्मनिवेदन असे भक्तीचे अनेक प्रकार आहेत. शरीराने केली जाणारी, वाणीने होणारी, मनाने होणारी भक्ती असते. यामध्ये स्मरण ही मोठी भक्ती आहे. चित्ताला ईश्वराचे स्मरण राहणं फार महत्त्वाचं आहे. ईश्वराची अनंत नावं आहेत. ही सर्व त्याच्या गुणावरून उत्पन्न झालेली आहेत. गोविंद म्हणतो आपण म्हणजे गायींचा इंद्र श्रीकृष्ण आहे. गायींवर संकट आलं होतं. इंद्रानं पाऊस पाडायला सुरुवात केली. सर्व गोकुळाचा नाश करायचा ठरविला. त्यावेळी श्रीकृष्णानं करंगळीवर पर्वत धारण करून त्याच्या खाली गायी, गोकुळवासी लोक यांचं संरक्षण केलं. म्हणून त्या कामधेनूनं कृष्णाला म्हटलं, आमचा तू इंद्र आहेस, गायींचा इंद्र म्हणून गोविंद हे नाव दिलं. अशा या लीला आहेत. त्यांचं स्मरण करून देणारी ही नावं आहेत. यांना गौण नावं म्हणतात. गुणप्रवृत्त नाव. नावातून ईश्वराच्या गुणांचं शौर्याचं सामर्थ्यांचं स्मरण होतं. म्हणून त्याच्या नावाचं स्मरण म्हणजे पाठीमाग घडलेल्या सर्व लीलांचं.